नमस्कार दादा, आ- आम्ही पेंढीच्या वाड्या शाळेची मुले आज गणपती शाळा बघायला आलो आहोत. आम्हाला तुमची मुलाखत घ्यायची आहे, तर आम्ही मुलाखत घ्यायची का?
हा.
अ, स- सर्वप्रथम मी प्रश्न विचारते, तुमचे नाव काय?
हरिश्चंद्र विठ्ठल गव्हाणे.
ही कोणत्या प्रकारची माती आहे?
ती माती म्हणजे गणपतीसाठीच मिळते आणि आणावी लागते. आणि आपले इथे वारखंड आहे, वेंगुर्ला मठ, इथे ती माती मिळते, गणपतीसाठी माती मिळते, ती आम्ही तिथनं आणतो.
बरं.
अं, तुम्हाला गणपतीची मूर्ती तयार करायला किती दिवस लागतात?
तरी माती गणपती काढायला साचा आणावा लागतो, मग माती जजरावी लागते, मळावी लागते. ती माती नंतर आम्ही साच्यात घालून गणपती काढतो. नंतर तो सु सुकावा लागतो, नंतर त्याचं फिनिशिंग काम, त्यानंतर बाकी काय फिनिशिंग झाल्यानंतर नंतर पेंटिंग, नंतर ते दोन महिने तरी होतात, त्याला दोन तीन महिने होतात.
तुम्ही हे काम केव्हापासून करता?
मी मी गेल्या वर्षीपासून हे काम करतो. त्याच्या अगोदर माझे वडील करायचे, त्याच्या अगोदर त्यांचे वडील करायचे.
हा, म्हणजे पूर्वापार चालत आलेला तुमचा वारसा आहे तुम्हाला.
हो हो.
तुम्ही गणपतीच्या अ, तुम्ही गणपतीच्या मूर्तीशिवाय अजून वेगवेगळ्या मूर्ती करता बनवता का?
होय, आम्ही म्हणजे plaster P O plaster of Paris म्हणजे शाडू माती मिक्स अशी आम्ही गणपती आणून त्यांना फिनिशिंग काम करून, पेंटिंग काम करून ते आम्ही लोकांना देतो.
आणखी कृष्ण वगैरे?
कृष्णा वगैरे, हो, कृष्णा वगैरे पण आम्ही बनवतो. परत तुमच्या शाळेची नवदुर् नवदुर्गा असते आमच्याजवळ, सरस्वती असते, असे आम्ही हे बनवतो.
सरस्वती.
तुमच्याकडे गणपतीच्या मूर्तीचा दर किती रुपये आहे?
तरी मूर् मूर्तीचा जर आम्ही तसा त्याची उंची जेवढी असेल त्यावर ठरवतो.
मातीचा याचा कसा आहे?
म्हणजे साधारण ही जर मूर्ती असेल तर दोन अडीच हजार रुपये होतात. त्याचं पेंटिंग काम मी करतो.
तुम्ही कोणत्या प्रका- तुम्ही कोणत्या प्रकारचे रंग वापरता?
त्याला आता जसं हे वाढत असतं तसं कलर चेंज होत जातात. आता पहिले कॅमलचे कलर वापरायचे, आता मॅक्सेल, वॉल्सन असे वेगवेगळे कंपनीचे कलर वापरत असतात उठाव दिसण्यासाठी.
हं. उठाव दिसतात.
तुम्ही किती तास काम करता?
आम्ही तरी सकाळपासनं संध्याकाळपर्यंत आम्ही ते चालूच असतं.
हं. तुमची शाळा असल्यामुळे तुम्ही स्वतः करता.
हो, करतच असतो.
तुम्हाला मदत कोणाची लागते म्हणजे?
मदत म्हणजे मी आणि माझी बहीण आणि एक मोठी बहीण आहे ती असते इथे.
वा, तुमचं अभिनंदन. तुम्ही स्वतः अं, कुटुंब हे करताय सगळं हे काम.
हो.
तुम्ही गणपती बनवताना कोणत्या साधनांचा वापर करतात?
गणपती बनवताना म्हणजे ह्या कॉम्प्रेसर लागतो आम्हाला, परत त्यासाठी लागणारे गन्स वेगवेगळे, पेन गन, निडल्स बिडल्स त्याला असतात, बाकी काय त्याचं, बाकी काय कलर आणि ते रेग्युलर आपलं ब्रश वगैरे.
ब्रश. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
तिकडे मागे बघा.
हा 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 मातीचा गणपती बनवलेला आहे, तुम्ही बघा.
तिथे हात धुवून.
आणि हा पी ओ पीचा गणपती आहे. तो आम्ही पेंटिंग आणि करतो त्याला फिनिशिंग बिनिशिंग हात मीत जोडून त्याला आम्ही फिनिशिंग बी करून त्याला पेंटिंग करतो.